आज मी बनवणार आहे झणझणीत मटकीची मिसळ. त्यासाठी इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मटकी आपण पाण्यामध्ये हळद मीठ टाकून चांगलं शिजवून घेऊ. गॅसवर मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. याच्यामध्ये आपण आता ही मोड आलेली मटकी घालून घेऊ. सर्व मटकी आता मी पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. याच्यामध्ये अर्धा चमच हळद घालते आणि अर्धा चमच मीठ घालून घेते. मटकी आता छान अशी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे 2 चमच. या तेलामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. आता आपण जिरं घालून घेऊ. अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं पण छान असं तडतडलेलं आहे. पाव चम्मच हिंग. आता आपण 1 चम्मच आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊ. त्याच्यानंतर आपण 2 कांद्यांची पेस्ट केलेली आहे ती घालून घेते मी. मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे कांद्यांची. कांद्याला आता तेल सुटलेलं आहे. छान प्रकारे आपण कांदा शिजवलेला आहे. कांदा कुठेही कच्चा राहता कामा नये, त्याच्याने गोडसरपणा त्या कांद्याचा मिसळमध्ये उतरतो, त्याच्यामुळे कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता आपण मसाले घालून घेऊ. याच्यामध्ये हळद घालते अर्धा चम्मच, घरगुती मसाला घालते मी 1 चम्मच, मिरची पावडर घालते अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच. सर्व मसाले मिक्स करून घेते. ग्रेव्हीला आता छान प्रकारे असं तेल सुटत चाललेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी आपण उकडलेली मटकी आहे हळद मीठ टाकून त्यातलं थोडं पाणी घालून घेऊ.
ग्रेव्ही छान अशी शिजवून घेऊ आपण पाण्यामध्ये. मसाले आता पूर्णपणे पाण्यामध्ये शिजलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण मटकी घालून घेऊ. मिक्स करून घेते. मटकी आपल्या अगोदर शिजलेली आहे, त्याच्यामुळे 5 ते 10 मिनटं चांगली आपण उकळी काढून घेऊ. मिसळला आता चांगली अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ आपण मटकी शिजवताना मीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालून घेते. वरून थोडी कोथिंबीर टाकते. तयार आहे आपली मटकीची मिसळ. मटकी पण छान अशी शिजलेली आहे, दाटसर अशी झालेली आहे. आता गॅस बंद करते मी. आपली आता मटकीची आमटी तयार झालेली आहे. झणझणीत कोल्हापुरी मिसळ म्हटलं की बटाट्याची भाजी येतेच. चला तर आता आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 1.5 ते 2 चमच तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये हिंग घालून घेऊ पाव चम्मच. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आपण. आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ अर्धा चम्मच. कांदा छान असा परतलून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालते फोडणीमध्ये, ती सुद्धा परतलून घ्यायची आहे. चवीपुरती हळद घालते एकदम पाव चम्मच आणि मीठ घालते. सर्व आता एकत्र करून घेते.
आता याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालून घेऊ आपण. बटाटा पण छान मिक्स करून घेऊ. आता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. कोल्हापुरी मिसळ म्हटलं का पहिली लेअर ही बटाट्याच्या भाजीची येते. ही आपली भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आता. आपला झणझणीत कोल्हापुरी मिसळीचा रस्सा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम अशी दाटसर मटकीची आमटी तयार झालेली आहे. आता आपण मिसळ सर्व करून घेऊ. सर्वात अगोदर आपण बटाट्याची भाजी घालून घेऊ. त्याच्यानंतर जे आपण मटकीचा जो रस्सा केलेला आहे त्यातली मटकी घालून घेऊ अगोदर. त्याच्यानंतर फरसाण घालून घेऊ आपण. आता वर तरी घालून घेऊ आपण मिसळीची. बघू शकता तुम्ही, छानपैकी अशी आपल्या मिसळीला तरी आलेली आहे. वरून बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू, सोबत पाव. गरमागरम अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ आपली तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.